सुप्रीम कोर्टाने वक्फ कायद्याला अभय दिलंय. वक्फ अधिनियम दोन हजार पंचवीसवर आलेल्या याचिकांवर सुनावणी करताना कोर्टानं काही महत्त्वाचे निर्णय घेतलेत. आता वक्फ बोर्डात तीन गैरमुस्लिम सदस्यही बनू शकतात. तसंच सदस्य बनण्यासाठी इस्लामचं पाच वर्षाचं पालन करण्याची अट कोर्टाने रद्द केली आहे. जोपर्यंत सरकार नवीन नियम तयार करत नाही, तोपर्यंत ही अट लागू राहणार आहे. कलम तीन ऑब्लिक चौऱ्याहत्तरशी निगडीत महसूल रेकॉर्ड तरतुदीवरही कोर्टाने बंदी आणली आहे. यामुळं अंतिम निर्णय होईपर्यंत वक्फ बोर्ड कुणाचाही हक्क किंवा मालकी निश्चित करू शकणार नाहीये आणि संबंधितांना संपत्तीतून बेदखलही करू शकत नाही. म्हणजेच वक्फ अधिनियम रद्द नाही, पण काही तरतुदीवर सुधारणा आणि नियमावली बनवावी लागणार आहे. सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय भविष्यात वक्फच्या कारभारावर दूरगामी परिणाम करणारा ठरणार आहे.